लढवायला.
मग अशा वेळी नेमकं तुम्ही काय करणार? आधी पक्ष प्रवेश करणार की उमेदवारी मागणार?
नाही ना, पक्षात नाही, आधी पक्षप्रवेश करणार मग उमेदवारी मागणार, कारण हा ठीक आहे, हा प्रोटोकॉलच आहे कोण्याही पक्षाचा की पहिले पक्षप्रवेश ना मग उमेदवारी.
ते कधीपर्यंत होऊ शकतं?
ठीक आहे, त्याच्या
आपण तुम्ही आता सहा सात वेळा भेटला, मग तुम्ही प्रवेश का नाही केला? कारण की तुम्ही प्रवेश केला तर तुम्हाला हे सगळं सोपं होईल असं नाही वाटत का?
नाही नाही तसंही मी ऑलरेडी महाविकास आघाडीचंच काम करत आहे. मी जिथं जिथं सभेला जातो माझ्या सभेला पाच ते दहा हजार लोक असतात आणि या महाराष्ट्रातला कोणताही आमदार खासदार प्रस्थापित ठीक आहे हा सरकारच्या विरोधात बोलायला तयार नाही. त्यांना ईडी सीबीआयचं भेव आहे. तर माया बापाच्या घरी काही प्रॉपर्टी कमावून नाही का माया घरी C E D C B I येईन. त्याच्यामुळे मी बिनधास्त बोलतो आणि सरकारच्या चुकीच्या धोरणावर आतापर्यंत टीका सडेतोड करत आलो आहे. त्याच्यामुळे आतापर्यंत कोणतेही आमदार खासदार जेवढे बोलले नाही मोदी सरकारच्या विरोधात तेवढं मी माझ्या व्हिडिओतून जनजागृती केली आहे. त्याच्यामुळे माझा विषयच येत नाही. मी जे काही भाषणात लोकांना जागृती करून सांगतो तर हे जे मत कन्व्हर्जन होत आहे तर माझा काही वैयक्तिक कोणताही प्रश्न नाही, कोणती संघटना नाही. त्याच्यामुळे हे मत सगळं महाविकास आघाडी मग ते congress ला जाऊ शकते किंवा मग राष्ट्रवादीला जाऊ शकते.
होमवर्क करून आले होते तुम्ही? काय होमवर्क केला साहेबांनी? हातात कागद दिसतोय, काय काय कागदात काय लिहिलंय?
<laughs> नाही नाही होमवर्क नाही नाही होमवर्क म्हणजे हे आहे की मी सगळ्या डाटा अनालिसिस केल्याशिवाय बोलत नाही. मी कोणताही व्हिडिओ टाकतो तो अभ्यास करून टाकतो. आणि मागच्या इलेक्शनमध्ये असं ठीक आहे हो म्हणजे कंटिन्यू तीन इलेक्शन मागचे पाहिले वर्धेच्या बाबतीत तर सव्वा तीन साडेतीन लाख कॅडर वोटिंग आहे. ठीक आहे, जे congress राष्ट्रवादीचं आहे. आणि त्याच्यात मी ज्या लोकांचे प्रश्न मांडतो मग ते बेरोजगार युवक असो, आता कॉन्ट्रॅक्ट भरतीचा प्रश्न असो, त्याच्यानंतर शेतकऱ्याच्या भाववाढीचा प्रश्न असो, ठीक आहे, शेतकऱ्याचे सोयाबीनचे भाव तिथंच आहे, कापसाच्या भावाचा मुद्दा आहे, संत्रा निर्यातीचा मुद्दा आहे, निर्यात बंदी करून टाकली, तर असे अनेक मुद्दे मी उचलतो, मग ते गोरगरिबाचे कष्टकऱ्याचे असो. त्याच्यामुळे काय होते का आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फुलेशाहू आंबेडकर विचारधारा सांगत असल्यामुळे चळवळीतले लोक आणि जो जागृत वोटर आहे तो जागृत वोटर तो एस सी समाजाचा असो, एस टी समाजाचा असो, महिला असो, बचत गटाच्या त्या सगळ्या ठीक आहे माझ्या बाजूनं आहे. आणि मला तरी वाटते का ते जवळपास तीन साडेतीन लाख वोटर आहे ते मला मिळू शकते. आणि हे तीन साडेतीन लाख असं साडेसहा लाख वोट विनिंग वोटिंग आहे यावर्षी.
तुमच्या धोरणात्मक भूमिका स्पष्ट राहिलेल्या आहेत, म्हणजे सतत ते बोलताय.
हां
निवडणुकीत केवळ धोरणात्मक भूमिका नाही तर लोकांचं समर्थन गरजेचं असतं.
हां.